नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व पुना लिंक रोडवरील धक्कादायक घटना. सिमेंटच्या मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने मोठा अपघात. ब्रेक फेल झालेल्या मिक्सर ट्रकची टेम्पोसह तीन ते चार रिक्षाला धडक. चार ते पाच गाड्यांचे नुकसान. टेम्पो चालक गंभीर जखमी, इतर तीन जण जखमी. सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल होऊन मोठा अपघात. कल्याण पूर्वेतील पुना लिंक रोडवर आज दुपारी एक भीषण अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने ट्रकने टेम्पो व रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये तीन ते चार वाहनांचे मोठे नुकसान झाले असून रिक्षा चालक रिक्षामध्ये अडकून गंभीर जखमी झाला. तसेच इतर दोन ते तीन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनास्थळी व्यवस्था करून त्यांच्या सद्यस्थितीत दोन जखमी चैतन्य रुग्णालयात तर तीन जण अमेय रुग्णालयात उपचार घेत आहे. जखमींची प्रकृती स्थिर असली तरी त्यांना गंभीर दुखापती झाल्या असून योग्य वैद्यकीय उपचारांची व्यवस्था करण्यात आली आहे.
काय झालं, काय सांगाल, कशा प्रकारे?
माझ्या गाडीत दोन पॅसेंजर होते. मी चाललेलो, तिकडून एक माणूस असा जात होता. तिकडून माणूस एक वयस्कर जात होता. हा टँकरवाला आला, त्याला उ- उडवतोय म्हणून मी त्याला आवाज देत होतो, बाबा बाजूला सरका, बाबा बाबा सरका. माणसाचे काय ल- लक्ष नव्हतं. तेवढ्यात हा येऊन त्या बाबांना उडवला. तो बाबा पण पडलेला आहे, त्याला रक्त बिक्त लागलेलं आहे, तो उचलून नेला कुणीतरी. आणि मी चाललो, हा पाठीमागून आला, डायरेक्ट मला उडवला, मला उडवला.
लय सुसाट होतात ते दोघं बी असे सुसाट होते.
हा. आणि त्याने उडवला, माझे पॅसेंजर पडले, ते पळून गेले. मला निघता येईना म्हणून मी कसा तरी निघून बा- बाजूला निघून आलो. बाकी एवढ्यापर्यंत माहिती.
किती जखमी झाले असतील अंदाजे माणसं?
अंदाजे कमीत कमी हिथं माझ्या समोर तीन तीन झालेले. हा.
आणि टेम्पो ड्रायव्हर?
टेम्पो ड्रायव्हर हे पळून गेला. टेम्पो ड्रायव्हरला जास्त मार लागलेला आहे, टेम्पो चिप चिपलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.